akluj येथे रत्नाई चषक राज्यस्तरीय बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन. akluj येथील प्रताप क्रीडा मंडळ शंकरनगर akluj यांच्या वतीने श्रीमती रत्नप्रभादेवी मोहिते पाटील यांच्या जन्मशताब्दीनिमित्तानं आणि जयसिंह मोहिते पाटील व मदनसिंह मोहिते पाटील यांच्या अमृत महोत्सवी वाटचालीनिमित्त रविवार दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी सहकार महर्षी Shankarrao Mohite Patil institute of technology and research Shankarnagar येथे देशातील ग्रामीण भागातील स्पर्धक संख्येनुसार सर्वात मोठी स्पर्धा भरवण्याच्या उद्देशानं रत्नाई चषक राज्यस्तरीय बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन केल्याची माहिती प्रताप क्रीडा मंडळाच्या अध्यक्षा स्वरूपराणी मोहिते पाटील यांनी दिली. मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जयसिंह मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली प्रताप क्रीडा मंडळाने कला, क्रीडा, सांस्कृतिक व सामाजिक क्षेत्रात राज्य व राष्ट्रीय पातळीवर कामगिरी केली आहे. ही स्पर्धा दहा वर्षे वयोगट, सोळा वर्षे वयोगट व खुल्या अशा तीन गटांसाठी आयोजित केली आहे. वेगवेगळ्या गटासाठी वेगवेगळी पारितोषिके व पदके ठेवण्यात आलेली आहेत. या स्पर्धेत उत्कृष्ट पुरुष व महिला पालक, सर्वात लहान खेळाडू, सर्वात ज्येष्ठ खेळाडू आणि सर्वाधिक सहभाग शाळा, क्लास सहभाग ट्रॉफीज व साठ कॅश प्राईज, एकशे एक ट्रॉफीज, एकशे एक मेडल तसेच प्रत्येक गटात साठपेक्षा अधिक बक्षिसे ठेवली आहेत. खेळात पालकांचा सहभाग वाढावा आणि त्यांना प्रोत्साहन मिळावं म्हणून तीन महिला व पुरुष पालकांना स्वतंत्र बक्षिसे ठेवण्यात आली आहेत. गेल्या वर्षी सातशेपेक्षा जास्त खेळाडूंनी सहभाग घेतला होता. यावर्षी एक हजारपेक्षा अधिक खेळाडू सहभागी होतील असे नियोजन करण्यात आलं आहे. याशिवाय malshiras तालुक्यातील खेळाडूंनाही संधी मिळावी याकरिता तीन गटांमध्ये तालुक्यातील खेळाडूंसाठी स्वतंत्र वेगवेगळी बक्षिसं देण्यात येणार आहेत. ही स्पर्धा स्विझलिंग पद्धतीने खेळवली जाणार आहे. स्पर्धेसाठी प्रवेश फी शंभर रुपये ठेवण्यात आले असल्याचं मंडळाचे उपाध्यक्ष पोपटराव भोसले पाटील यांनी सांगितले. स्पर्धा नोंदणी पंचवीस जुलै रोजी सायंकाळ सात वाजेपर्यंत ऑनलाईन पद्धतीने करावी लागणार आहे. दहा वर्ष वयोगटाकरता राजन चिंचकर, सोळा वर्ष वयोगटाकरता जयप्रकाश जगताप व खुल्या गटासाठी रावसाहेब मगर यांच्याकडे नाव नोंदणीचं आवाहन मंडळाचे सचिव बिभीषण जाधव व स्पर्धा प्रमुख अभिजित बावळे यांनी केलं आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.